बौद्धजन पंचायत समिती मुंबई शाखा क्रमांक एकशे त्रेपन्न महिला मंडळ भीमवाडा भगवान गौतम बुद्ध विहार सांताक्रूज पश्चिम यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित शहा यांनी केलेल्या व्यक्तिगत उल्लेखाबद्दल भीमवाडा महिला मंडळ यांनी अमित शहा यांचा जाहीर निषेध केला. सर्व महिलांनी घोषणाबाजी करत भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना आवाहन केले आहे की केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित शहा यांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागावी, नाहीतर आपला पदाचा राजीनामा द्यावा. या निषेधार्थ मोर्चामध्ये राजानी गमरे, संध्या पवार, वर्षा कदम, माधुरी मोहिते, मनीषा गमरे इत्यादी महिला उपस्थित राहून या मोर्चाला पाठिंबा दिला. ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
જ છે. જો જેવી રીતે આપણે શ્રી કૃષ્ણ ભગવાનને માને છે એવી રીતના પણ બધા જાતો લોકોએ આપ આપણા કરીને બધા માને છે. એવી રીતના આપણે જે શ્રી કૃષ્ણને માને આપણી માટે ભગવાન છે, એવી રીતના બૌદ્ધ બૌદ્ધ જાતના માણસોને આંબેડકર, ગૌતમ બુદ્ધ એ એમની માટે ભગવાન છે. એને લીધે જો તમે આવું બોલશો અમિત શાહ તો પછી નહીં ચાલે. અમે અમે આવી રીતના અપમાન નહીં કરી શકીએ. જેમ આપણા ભગવાન છે એવી રીતના અમારે જય ભીમાને પણ એ ભગવાન છે. હું એક ગુજરાતી રહીને પણ હું આ જાતને માનું છું. અને આ ચાલીસ વર્ષ થઈ ગયા અહીંયા છે, મેં મારા ભગવાનને પણ માનું, હું આ વિરારમાં પણ આવું છું, હું બધું આ જાતને માનું, આંબેડકરને પણ બધું માનું છું. પણ તમે લોકો આવી રીતના આટલા મોટા નેતા રહીને પણ તમે લોકો નહીં સમજી સમજ્યા તો આ માણસો કેવી રીતના સમજે? એટલે તમે સમજી જાઓ કે હવે આના પહેલા પછી જો બોલવું હોય ને તો તમે સમજીને બોલો જરા. જેમ આપણા ભગવાન છે એવી રીતના એમના પણ ભગવાન જ છે ને. આપણે આવી રીતના અપમાન કરેલું સારું ન લાગ્યું. અમિત શાહ, તમે આપણે રાજીનામું આપી દો, નહીં તો પછી તમે જનતાની માફી માંગો.
आज जो आम्ही मोर्चा काढलेला आहे महिला मंडळाने दोन्ही शाखेतर्फे, तर जे काय अमित शहा बोललेत की बाबासाहेब बाबासाहेब काय तुम्ही करताय, जर देवाला जर तुम्ही मानलं तर तुम्ही स्वर्गात जाल, तर असं आमचं म्हणणं आहे की अमित शहानच आम्ही नरकात पाठवू आणि जर आमच्या बाबासाहेबांना जर कोणी काय करेल याच्या पुढे आम्ही सहन करणार नाही आणि त्याच्यानंतर सुद्धा सहन करू शकणार नाहीत. आणि माझी एक, एक एकच विनंती आहे सरकारला की अमित शहांचा राजीनामा तुम्ही स्वीकारावा.
आणि आमच्या घटनेला जर कुणी काय विचार वेगळा करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे हात कलम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
स्वर्गात पाठवण्याबद्दल आम्हाला आम्हीच त्यांना आता नरकात आणि त्यांना कसं काय कुठे पोचवायचं त्या पोचवायच्या मार्गावरच आहोत.
अमित शहा यांनी डॉक्टर आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य केलं ते खरंच निंदनीय आहे. आंबेडकर हे आमच्यासाठी खरोखरच देव आहेत. त्यांनी आम्हाला माणसात आणलं आणि त्यांनी हे वक्तव्य खूपच निंदनीय केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे जे कोणाचीही लिहिण्यात ताकद नव्हती आणि त्या संविधानाबद्दलही कोणीही बोलू नये, डॉक्टर आंबेडकरांबद्दलही कोणी बोलू नये. ते आमच्यासाठी खरोखर देवच आहेत. या वक्तव्यासाठी अमित शहा यांनी माफी मागावी नाहीतर राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे.
निषेध करायचा, त्याचा राजीनामा देऊन टाका. का आमच्या बाबासाहेबांना जो बोलला त्यांनी हिंसट केली बाबासाहेबाचं, तर त्यांना असं सोडू नका, त्यांना कायमच्या जेलमध्ये ठेवा. ही आमची आम्ही म्हातारी माणसं आहोत. आम्ही इतका आमच्या बाबासाहेबांनी जिथनं आम्हाला आलेला तिथनं बाबासाहेबावर आमचा एक नेम आहे. तुम्ही आलतू फालतू हे आता नेते बनले तर तुम्ही आमच्या बाबासाहेबांना हिंसट करणार नाही करून देणार. दीनदलितासाठी त्या रामजीच्या पोटी, दीनदलितासाठी त्या रामजीच्या पोटी भीमराव जन्माला आले हो, आज आनंदी आनंद झाले. दीनदलितासाठी त्या रामजीच्या पोटी भीमराव जन्माला आले हो, आज दलिताला आनंद झाले.
बाबासाहेब आंबेडकरांचा माफी मागो, माफी मागो, माफी मागो, माफी मागो. भारतीय राज्य घटनेचा, भारतीय राज्य घटनेचा. और बोल दलिता, और बोल दलिता, आगे से बोल, पीछे से बोल, और ऊपर से बोल, और आगे से बोल, बोल दलिता, और आगे से बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माफी मागो, माफी मागो, अरे माफी माफी मागो, माफी मागो.